चाकूरमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन बातमीसोबत स्वागत. आज आपल्यासोबत स्वराज्य शक्ती सेनेचे जिल्हाध्यक्ष रियाज शेख हे आपल्या थेट स्टुडिओमध्ये आलेले आहेत. आपण त्यांच्यासोबत खुलेआम बातचीत करणार आहोत. रियाजजी, सर्वप्रथम नमस्कार. एस पी न्यूज चाकूरमध्ये तुमचं स्वागत. आज आपल्या आम तुम्ही आज आमच्या स्टुडिओला भेट दिला त्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि तुम्हाला आमच्या एस पी न्यूज चॅनलच्या माध्यमातून अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त पुन्हा एकदा आमच्याकडून शुभेच्छा. आज तुम्ही स्वराज्य शक्ती सेनेच्या वतीने एक महिला लातूर जिल्ह्यासाठी उमेदवारी म्हणून दिलेला आहात आणि तुमच्यावर एवढी मोठी जबाबदारी असताना आज तुम्ही एका महिलेला खंदे समर्थक म्हणून काम करण्याची इच्छाशक्ती दिलेली आहे. तर आमच्या एस पी न्यूज चॅनलच्या माध्यमातून तुम्ही काय सांगा?
सर्वप्रथम नमस्कार. एस पी न्यूज चॅनलचे संपादक सुनील शिंदे यांना मी अभिवादन करतो, अभिनंदन करतो की त्यांनी आमच्या पक्षाची दखल घेतली. बघा सुनीलजी, लोकशाहीच्या मार्गाने जर आपण पाहिलं तर महिलांना आरक्षण भरपूर आहे, पण ज्या प्रकारे महिलांना संरक्षण व रक्षण दिलं जायला पाहिजे ते आजकालच्या कोणत्याही पक्षामध्ये ती धमक राहिलेली नाही. जसं की आपण पाहू शकता की भारतीय जनता पार्टी ही फक्त नावाला पार्टी झालेली आहे. ते फक्त चारशे पार पार करणार, अहो चारशे चारशे पार करणार, पण विकासाचं काहीतरी बोला. आतापर्यंत त्यांनी विकासाचं काहीच बोल नाही. मंदिर मस्जिद या विषयामध्ये त्यांनी सर्व जनतेला अडकून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यातूनच महाराष्ट्रामध्ये रणरागिणी म्हणून स्वराज्य शक्ती सेनेच्या राष्ट्रीय अध्यक्षा करुणा धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली सर्वत्र महाराष्ट्रामध्ये आम्ही उमेदवार द्यायचा प्रयत्न केलेला होता. पण ज्या सध्याच्या काळामध्ये न देता आम्ही चार उमेदवार लातूर जिल्ह्यातून, उस्मानाबाद जिल्ह्यातून, बीड जिल्ह्यातून आणि परभणी जिल्ह्यातून असं आम्ही चार उमेदवार दिले. त्या त्यापैकी तीन महिला आहेत आणि एक पुरुष. तर अशा प्रकारे आम्ही येणाऱ्या काळामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये एक नवीन दबाव तंत्र तयार करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि लो दोन पार्ट्याच्या नंतर आता तिसरा पर्याय जनतेनं हा निवडायला पाहिजे, हे आमची प्रामाणिक इच्छा आहे.
एकीकडे राजकीय पुढारी म्हणजे पाच वर्ष राज्य चालवलेले लोकसभेचे खासदार सुधाकरजी शृंगारे आहेत, एकीकडे दिग्गज नेते डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब आहेत. त्यामध्ये तुम्हीही आलात. आज फॉर्म काढायचा शेवटचा दिवस आहे, तीन तीन वाजे शेवट होणार आहे. तर काही लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे की यांचा फॉर्म टिकणार नाही किंवा यांनी फॉर्म काढून घेतील, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बघा सुनीलजी, आता तीन तर वाजलेले तर मी चाकूरमध्ये आहे. आता तीनच्या नंतर तर मध्ये एंट्री होत नाही कलेक्टर ऑफिसला, तर फॉर्म काढून घ्यायचा तर प्रश्नच निर्माण होत नाही.
तर दुसरा राहिला प्रश्न शिवाजीराव काळगे साहेब असतील, शृंगारे साहेब असतील, जसं की आमच्या आता उमेदवार मॅडमनी म्हणल्याप्रमाणे की सहा वेळेस खासदार राहिलेले शिवाजीराव पाटील चाकूरकर यांना पाडणारी एक महिला, आता तशाच प्रकारे ह्या दोन्ही उमेदवारांना आमची स्वराज्य शक्ती सेनेची अदिती सूर्यवंशी हे या दोन्ही उमेदवारांना पाडण्याचा प्रयत्न नक्की करणार आणि विजय आमचा निश्चित होणार आहे. आमच्या सभा होणार आहेत करुणा धनंजय मुंडे यांची आम्ही लातूरमध्ये आणि त्याचबरोबर उदगीर, अहमदपूर आणि रेणापूर अशा ठिकाणी आम्ही पाच सभा लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर दुसरा राहिला प्रश्न विकासाचा, ह्या दोन्ही उमेदवार, एक तर काळगे साहेबांना आणखी कसल्याही प्रकारचा अनुभव नाही आणि त्याचबरोबर शृंगारे साहेबांनी करून करून फक्त एक काय काम केलं, एक रेल्वे चालू केली, त्याच्या पलीकडे त्यांनी कसला विकास केलेला आहे. पाण्याचा प्रश्न भरपूर वर्षापासून विलासराव देशमुख साहेब असताना तेव्हापासून पाण्याचा प्रश्न लातूरमध्ये अजून मिटलेला नाही. आपण पाहू शकता की उजनी धरणातून पाणी हे आणणार, हे आणणार का ते आणणार ह्याच्या रेसमध्ये आतापर्यंत उजनी तसल्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये उजनीचं पाणी आलं पण लातूरमध्ये पाणी आलेलं नाही. रेल्वेनं पाणी आणून जनतेला पाजण्याची वेळ आलेली आहे. आता तुम्ही मला सांगा की हे विकास कशा प्रकारे व्हायला पाहिजे होता लातूरचा. आणि शिवाजी पाटील निलंगेकर असतील, त्याचबरोबर आपले गृहमंत्री शिवाजीराव पाटील चाकूरकर साहेब असतील, विलासराव देशमुख साहेब दोन वेळेस मुख्यमंत्री झाले, तरी देखील लातूरला एवढं एवढे मंत्री मंडळ असताना देखील इकडे लातूरला पाणी आलेलं नाही. हे सगळ्यात मोठा मुद्दा आहे. आणि राहिला प्रश्न एक बुगीचा, बुगीच्या कारखान्यामध्ये आम्ही येणाऱ्या काळामध्ये पंधरा हजार लोकांना, लातूर जिल्ह्यातल्या लोकांना नोकऱ्या उपलब्ध करून द्यायचा आम्ही प्रयत्न करणार आमच्या उमेदवाराच्या माध्यमातून. हे आम्ही हा आमच्या पक्षाच्या वतीनं इच्छा दर्शवतो.
राजकीय पुढारी आवा घालताना सर्व लोक पाण्यावरच टेकलेले आहेत असं तुम्हाला वाटतंय? कारण की लोकसभेमध्ये पाण्याचा प्रश्न आहे, आता येणाऱ्या कार्यकाळामध्ये पाण्याचा प्रश्न आहे आणि तुमच्याही तोंडातून पाण्याचाच प्रश्न मुद्दा मांडण्यात आलेला आहे. ह्या लातूर जिल्ह्याचं राजकारण पाण्यावरच टेकले का असं तुम्हाला वाटतंय?
बघा, पाणी हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. पाणी एम I D C ला पाणी भेटल, नागरिकांना पिण्यासाठी चांगलं पाणी, शुद्ध पाणी पाहिजे. रोज तुम्ही आठ दिवसाला ज्या चार चार तास पाणी सोडू नका, एकच तास सोडा, रोज सोडा, पण रोज सोडण्यासाठी पाणी तर उपलब्ध साठा पाहिजे ना लातूरमध्ये. महत्वाचा मुद्दा आहे की जोपर्यंत लातूरमध्ये पाणी येत नाही, एम I D सीचा विकास होणार नाही, रोजगार वाढणार नाही, चांगल्या चांगल्या कंपनी फॅक्टऱ्या इथे येणार नाही. राहिला प्रश्न, सगळेजण पाण्याचा विचार करते, तो पाणी करतेच विचार पण आणत नाही.
नक्कीच आता हे मराठा आरक्षण आरक्षणाचा संदर्भ चालू आहे, ओबीसी आरक्षणाचा संदर्भ चालू आहे, यामध्ये कुठं तर उमेदवाराला डावललं जातील मराठ्याचे लोक असं तुम्हाला वाटतंय?
ते बाबा वरचा राजकीय पातळीतला विषय आहे, ते त्या विषयावर मी काही जास्त चर्चा करणार नाही. आणि राहिला प्रश्न मराठा आरक्षणाचा, ओबीसी आरक्षणाचा, हा मुद्दा तर आज ना उद्या मिटणारच आहे. जसं की आपण पाहू शकता की मनोज मनोज जरांगे पाटील साहेबांनी ज्या प्रकारे आंदोलन एकता निर्माण केली, अशाच प्रकारे लातूरच्या जनतेला एक विनंती आहे की हे दोन्ही खासदार नको आहेत, एक महिला उमेदवार ह्या ठिकाणी आम्ही आम्हाला निवडून द्यावी, आमची एक या ठिकाणी विनंती आहे.
नक्कीच आपल्यासोबत रियाजी शेख होते, आपल्या स्टुडिओला नक्कीच भेटलेले आहेत. आणि आज आज रियाजी शेख आले तर विविध मार्गे लावण्यासाठी आपण सर्व उमेदवारांना एकत्र करण्याचे काम आपण या एस पी न्यूज चॅनलच्या माध्यमातून स्टुडिओला बोलून घेणार आहोत. तोपर्यंत एस पी न्यूज साठी मुख्य मुख्य संपादक कॅमेरामॅन पवन सर, लातूर.